महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिवसा आणि मोफत वीज देणारा राज्य सरकारचा पहिला सौर ऊर्जा प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील धोंदलगाव येथे राज्यातील पहिला प्रकल्प उभा राहिला आहे. 2016 साली राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणली. हळूहळू या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीसाठी मिळणाऱ्या विजेची टंचाई कमी होत गेली. धोंदलगाव येथील सौर ऊर्जा प्रकल्प हा 3 मेगावॅटचा असून या प्रकल्पाच्या माध्यमातून तब्बल 1752 शेतकऱ्यांना मोफत दिवसा वीज उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्रात आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री झाले, कृषीमंत्री झाले, मात्र त्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली. देवेंद्र फडणवीस एकमेव असे नेते, शेतकरी नसून सुद्धा शेतकऱ्यांच्या अडचणी कायमस्वरूपी सोडण्याचा त्यांचा निर्धार हा निश्चित महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम करतील. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.